राजापूर येथील चिंचबांध येथे अर्जुना नदीपात्रालगत असलेले सूर्यमंदिर वाचवण्यासाठी राजापूर येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी दुपारी 3 वाजता धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या धर्मसभेला जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी मार्गदर्शन करणार आहेत. तर प्रमुख वक्ते म्हणून राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे उपस्थित राहणार आहेत. हिंदू समाजाने ही धर्मसभा जाहीर केली असून राजापूर येथील सूर्यमंदिराचा लढा या धर्मसभेच्या माध्यमातून तीव्र करण्यात येणार आहे. आतापर्यंत रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी 1,52,354 कुटुंबांना हिंदू धर्मात घरवापसी करून विधिवत त्यांचं स्थान निर्माण केलंय. महाराष्ट्राबाहेरील अनेक राज्यात त्यांनी हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार केलाय. हिंदू धर्म खतरे में है असे सांगत ते हिंदू धर्माबाबत सतत जागृती करत असतात. प्रयागराज येथील कुंभमेळ्यात त्यांच्या डिजिटल फलकांवरील घोषवाक्यांची सर्वत्र मोठी चर्चा झाली. वक्फ के नाम पर संपत्ति की लूट है, धर्मनिरपेक्ष देश में ये कैसी छूट है, डरेंगे तो मरेंगे, हिंदू धर्म में एकता हो, सनातन सात्विक है पर कायर नहीं, ही घोषवाक्य त्यांची मोठी चर्चिली गेली. दुसरे वक्ते राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे हे आहेत. तेही सतत हिंदू धर्मावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवत असतात. उद्याची धर्मसभा शहरातील राजापूर शिवतीर्थ येथे दुपारी 3 ते 5 या वेळेत होईल. धर्मसभेचे निमंत्रण सकल हिंदू समाजातर्फे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांना देण्यात आले आहे.